नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण फळपिकांमध्ये होणारी फळगळ व त्यासंबंधी कारणे व उपाययोजना याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या फळपिकांमध्ये फुलं योग्य प्रमाणात येतात, त्यानंतर त्याचं रूपांतर फळांमध्ये सुद्धा होते, पण त्यापुढे फळं ज्या प्रमाणात आलेली आहे त्या प्रमाणात टिकत नाही. यासाठी मुख्य कारण आहे बुरशी आणि तसेच इतर कारणेसुद्धा आहेत. त्या कारणाविषयी व त्या कारणावरील उपायांसाठी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. मित्रांनो, देठ सुखीसाठी तसेच फळगळसाठी एक मुख्य कारणे म्हणजे नायट्रोजनची कमतरता जमिनीमध्ये असते. त्याचप्रकारे जे फळ आहे ते प्रीमॅच्युअर स्टेटमध्ये असतात. त्याचप्रकारे डिप्लोडिया नावाचा हा फंगस आहे, तो मध्ये पाऊस झाला त्यामुळे येतो. आता आमच्याकडे मध्ये खूप जोरदार पाऊस झालेला आहे, त्याचप्रकारे आमची जमीन काळीची असल्यामुळे त्याचा त्याच्यावर जास्त इफेक्ट पडलेला आहे. परंतु आमचे विविध ट्रीटमेंट व सुरू असलेले प्रयोग त्यामुळे आपल्याला फळगळ जास्त दिसणार नाही. आपण बघत आहातच की यासाठी आपल्याला करावयाच्या उपाययोजना म्हणजे सर्वप्रथम आपल्याला झाडाला अमोनिकल नायट्रोजन द्यायचं आहे, परंतु ते सध्या आम्ही देणार नाही, कारण अंबिया बहाराची फूट आमच्या झाडामध्ये सध्या सुरू आहे, त्यामुळे नायट्रोजन सध्या तरी आम्ही देणार नाही. त्याचप्रकारे आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा कार्बनडेन्झिम हे बुरशीनाशक देऊ शकतो. त्याचसोबत नवती झाडाला सुरू असल्यामुळे काही ठिकाणी माइट्स किंवा मावा तुडतुडे दिसून येतात, त्यामुळे एक इन्सेक्टिसाईड आणि एक मायटीसाईड आपण त्यामध्ये इन्क्लूड करू शकतो. तर फळगळसाठी एक मुख्य कारण म्हणजे पाण्याचा निचरा न होणे. आपण बघत आहातच की आम्ही पाणी प्रवाही सिंचनाने देत असतो, त्यामुळे आपल्याला इथे दिसत आहेच की झाडाच्या जवळ पाणी जमा राहू नये, झाडाच्या जवळ पाणी जमा राहू नये याच्यासाठी आपण विशेष काळजी घेतली आहे, कारण पाणी जमा असल्याने त्या ठिकाणी आपल्या झाडावर फंगस लवकर रिॲक्ट करतो, झाडाच्या बुंध्यातून तो फंगस लवकर त्यामध्ये जात असतो, त्यामुळे आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन या ठिकाणी व्यवस्थित करायचं आहे. बरोबर फळांच्या मॅच्युरिटीसाठी आपण या ठिकाणी कॅल्शियम किंवा बोरॉन, कॅल्शियम बोरॉन बेस्ड आपण या ठिकाणी वापरू शकतो.
मित्रांनो, यासाठी आपण फळगळ या ठिकाणी थांबवण्यासाठी आपण बघत आहातच की ही फळगळ थांबवण्यासाठी आपण या झाडांवर या ठिकाणी आपण जिब्रॅलिक ॲसिड किंवा झालं NA झालं नॅफ्थॅलिन ॲसिटिक ॲसिड यासारखी जसं की प्लॅनोफिक्समध्ये ते आहे, आपण या प्रकारची फवारणी करू शकतो. मित्रांनो, तसेच माशीचा अटॅक झाल्यामुळे सुद्धा फळगळ होत असते. मित्रांनो, यासाठी आपण विविध प्रकारचे ट्रॅप लावू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या झाडामध्ये बघत आहातच की संत्र या ठिकाणी चोपडेपणा तसेच रंग घेत आहे. हे सगळं मित्रांनो आपण करत असलेल्या विविध प्रयोगामुळे व मेहनतीमुळे शक्य झालेलं आहे. मित्रांनो, शेती हे प्रयोगाचा खेळ आहे, त्यामुळे आपण प्रयोग करायला चुकता कामा नये. धन्यवाद.